पातळीवरती अनेक म्हणजे इंडिया आघाडीचे अनेक नेते या ठिकाणी आवाज उठवत आहेत. त्यामुळं हा कुणावरती दुजाभाव नाही आहे, हा फक्त एक लोकभावना आहे, जनभावना आहे की जिचा प्रक्षोभ भविष्यामध्ये होऊ शकतो. त्याच्या आधीच कायदा आणि सुव्यवस्था राखावी यासाठी सरकारला या निवेदनाच्या माध्यमातून, या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही जागरूक करण्याचा प्रयत्न करतोय.
घटना आणि कोलकातामध्ये झालेली घटना अतिशय निंदनीय आहे. अक्षरशः लाजवणारी, लज्जास्पद ही घटना आहे. सांगायला सुद्धा लाज वाटते अशा पद्धतीनं कोलकाता महिलेचा हाल आणि ह्या चिमुरड्यांचा हाल हे महाराष्ट्र सरकारला अगदी लाज वाटली तर नाहीच, आणि वाटली असती तर हे आंदोलन स्थगित केलं नसतं. पण आम्ही कोर्टाचा आदर करून हे आजचं आंदोलन महाविकास आघाडीचं, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या आदेशाने आम्ही आज शांततेत आंदोलन करून निवेदन दिलं. पण मी ह्या घटनेचा महाविकास आघाडीकडून जाहीर निषेध करते. आणि हे होतच आपल्या अगदी जवळच काल टेंभूमधील घटना घडली, ही पण अत्यंत घृणास्पद आहे. आणि अशा घटना जर अगदी इथून कराड शहरापासून अगदी बोटा मोजण्याच्या अंतरावर जर घडत असेल तर माझा शासनाला प्रश्न आहे की आपण नेमकं काय करताय आणि कुठे आहात? आणि ह्यात बारकाईने सगळ्यांनी लक्ष काढून प्रत्येक गुन्हेगाराला पकडून रोडवर आणावं ही आमची महाविकास आघाडी करून सगळ्यांना नम्र विनंती आहे. ह्याला न्याय मिळावा. जर नाही न्याय मिळावा तर आम्ही रस्त्यावर उतरून ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. मग मात्र आम्ही कोणाचं ऐकणार नाही. आज शासनाचा आम्ही आदर केलाय. इथून पुढे जर अशा घटनेला दाबायचा शासनाने प्रयत्न केला तर आम्ही ह्याच्यापेक्षा कठोरातलं कठोर आणि तीव्र आणि शिवसेना स्टाईल, महाविकास आघाडीचा स्टाईल आम्ही इथून पुढं महिला आघाडीचं आमचं आंदोलन राहील. जय हिंद.